नमस्कार, मी निहा हरदास. निहा उवाच या यूट्यूब चॅनलवर तुमच्या सगळ्यांचं मनापासून स्वागत. तुम्ही विचार करत असाल ना की मी नक्की कुठं आली आहे, ही गाय वासरू वगैरे. मी आलेली आहे अक्कलकोटमध्ये. मूर्ती बघूनच तुमच्या लक्षात आलंच असेल की मी आलेली आहे अक्कलकोटमध्ये. गाणगापुरातून दत्तगुरूंचं दर्शन घेऊन अगदी उशिरा आम्ही पोचलो अक्कलकोटला. खरं तर रात्रीच प्रसाद घ्यायचा अशी इच्छा होती, पण आम्ही विचार केला की पहिल्यांदा स्वामींचं दर्शन घेतलं पाहिजे आणि मग प्रसाद घेतला पाहिजे. त्याच्यामुळं प्रसाद वगैरे काही न घेता आम्ही पोचलो आमच्या राहण्याच्या जागी. सोलापूर जिल्ह्यामध्ये असलेलं अक्कलकोट हे आपल्या सगळ्यांना स्वामींसाठी माहिती असलं तरी मुळात हे एक संस्थान होतं बरं का. अठराव्या शतकापासून हे एक वेगळं संस्थान म्हणून प्रसिद्ध होतं. शूट न केल्यामुळं मी इकडे क्लिप टाकलेली नाही आहे, पण अक्कलकोटमध्ये काही फॅमिलीज आहेत जे त्यांच्याच घरातल्या एक दोन रूमसुद्धा आपल्याला एक दोन दिवसांसाठी अशा राहायला देतात आणि खूप स्वच्छ छान सोय असते. तर तुम्हाला जर मंदिर एरियामध्ये किंवा भक्तनिवासमध्ये राहण्याची व्यवस्था झाली नाही तर तुम्ही आसपास चौकशी करू शकता आणि तिथं तुमची राहण्याची उत्तम सोय होऊ शकते. इकडे दोन भक्तनिवास आहेत, एक आहे स्वामी समर्थ देवस्थानचा आणि दुसरा आहे अन्नछत्राच्या इथला.
हे बघा, लाईट आहे, जायचं बरं का.
बघताना स्वामींची सुंदर मूर्ती. अक्कलकोटमध्ये आम्ही घेणार आहोत दर्शन मुख्य मंदिराचं, तसंच आम्ही इथं महाप्रसाद सुद्धा घेणार आहोत. आणि जी ज्या ठिकाणी महाराज पहिल्यांदा ज्यांचं म्हणजे महाराजांचं जिथं आगमन झालं ती जागा म्हणजे खंडोबाचं मंदिर, त्याचं दर्शन तर घ्यायलाच पाहिजे, तर तिकडे सुद्धा आम्ही जाणार आहोत. मी कुठं आली आहे हे सांगायची काही गरज नाही आहे. मी आहे अक्कलकोटमध्ये आणि अक्कलकोटमध्ये आल्यानंतर आपण सगळ्यात पहिल्यांदा आलेलो आहोत स्वामी समर्थांचं प्रथम आगमन स्थान, म्हणजे जिथं सगळ्यात पहिल्यांदा स्वामी प्रगट झाले त्या ठिकाणी म्हणजे खंडोबाच्या मंदिरामध्ये. अक्कलकोट संस्थानचे अधिपती शहाजीराजे यांच्या पत्नी म्हणजे लक्ष्मीबाई राणीसाहेब यांनी हे मंदिर बांधलेलं आहे आणि त्या मंदिरामध्येच अक्कलकोटला स्वामी समर्थांचं सगळ्यात पहिल्यांदा आगमन झालं होतं असं म्हणतात.
छोटंसं छान मंदिर आहे.
जेजुरीवरून जेव्हा मल्हार, म्हाळसा आणि बाणाईच्या मूर्ती इकडे लक्ष्मीबाई राणीसाहेबांनी आणल्या तेव्हा त्याच्यासोबतच एक छोटासा घोडा पण आणला होता आणि तो घोडा जेव्हा मरण पावला तेव्हा त्याचीसुद्धा एक छोटीशी समाधी याच मंदिराच्या आवारामध्ये केलेली आहे.
खंडोबा मंदिर, स्वामी समर्थांचं स्थान.
या मुख्य स्थानाचं आणि खंडेरायाचं दर्शन घेतल्यानंतर आम्ही निघालो अक्कलकोटच्या वटवृक्ष मंदिरामध्ये.
अरे
वटवृक्ष मंदिराच्या एरियामध्येच जवळपास एकवीस वर्ष स्वामी राहिलेले होते आणि चोळप्पा चोळप्पांचा वाडासुद्धा तिथं आहे. तो वाडा आणि स्वामींच्या रिलेटेड काही वस्तू, म्हणजे ज्या त्यांनी वापरलेल्या वस्तू आहेत, तर त्या पण बघायला मिळतात. म्हणून आम्हाला वटवृक्षाचं ते मंदिर बघायचं होतं. अगदी चिंचोळ्या गल्ल्या छोट्या छोट्या, पण एक खूप छान गावभागाचा फील होता त्या सगळ्या एरियाला. असे जे काही भाग असतात ना, जिथं अजूनही जुन्या पद्धतीची घरं आहेत अशी मेंटेन केलेली असतात, ते भाग मला बघायला खूप आवडतात.
काय मस्त घर आहेत. प्रत्येक ठिकाणी असं बाळप्पा निवास.
नाहीतर काय मग शहर काय गाव काय सगळीकडे एकसारखंच वाटतं ना.
नाही, ते बाळप्पा वेगळे असतात ना.
हे बघा, इथनं आतमध्ये जायचं तुम्हाला,
आणि हे समोर दिसतंय तेच आहे
बर.
दर्शन घेऊन परत इथे.
वटवृक्षाचं मंदिर. आता आम्ही निघालेलो आहोत समाधी मठाकडे. ओके, आम्हाला माहिती नव्हतं की इकडे बेसनाचे लाडू मिळू शकतात, पण स्वामींना खूप आवडतात, त्याच्यामुळे इकडे बेसनाचे लाडू सुद्धा प्रसादासाठी म्हणून आम्हाला दिसले. आणि त्याच्याच बरोबर स्वामींच्या सुंदर मूर्ती आणि वटवृक्षाचे पण छान छान
मूर्ती तसंच गाय वासरू वगैरे हे पण आम्हाला तिकडं दिसलं. लोक त्याची सुद्धा घरी नेऊन पूजा करतात. मी सुद्धा अशीच स्वामींची एक छान छोटीशी मूर्ती माझ्यासोबत घरी आणली आणि घरी आणल्यावर मला खरंच खूप भारी वाटलं ती मूर्ती जेव्हा मी घरी आणून पूजा केली.
नको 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 बाळा नको. इतका सुंदर कळस आहे माहितीये हा, खूपच छान डेकोरेशन केलेलं आहे. आणि तिकडे आपल्याला दिसतंय ओम ओम श्री दत्त समर्थ निर्गुण धाम. इथं अशी खूप छोटी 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 मंदिरं वगैरे दिसतात आपल्याला आणि अगदी जुन्या गावाचा सगळा फील आहे, तुम्ही बघू शकता. हो, अच्छा, तर हेच आहे चोळप्पा महाराजांचं घर आणि इथे स्वामी वटवृक्षाच्या खाली प्रगट झाले होते.
इतका सुंदर गावाचा फील आहे ना, म्हणजे वेगळ्याच पद्धतीचा. आणि अजूनही दगडी स्ट्रक्चर आहेत बरं का इथे. मला हे सगळे स्ट्रक्चरच एवढे आवडलेत ना. आणि इथून कदाचित आतमध्ये अलाउड केलं नाही तर इथून आपल्याला बघता येईल थोडंसं की हे मंदिर नक्की आहे कसं.
मी म्हणाले त्याच पद्धतीने आम्हाला काही तिकडे आतमध्ये शूटिंग करायला अलाउड केलं नाही. थोडंफार जेवढं शक्य आहे तेवढं मी केलं. पण स्वामींची इच्छा होती की मला सगळी माहिती मिळावी आणि माझ्याबरोबर ती तुम्हालाही मिळावी. त्याच्यामुळंच आम्हाला तिथं भेटले एक गृहस्थ जे अक्कलकोटमध्येच सरकारी नोकरीमध्ये होते आणि ते कोणाच्या तरी सोबत तिकडे आलेले होते. त्यांनी मला सांगितलं की मी सगळी माहिती सांगतो.
हे चोळापांचा वाडा आहे. या वाड्यात एकवीस वर्षे स्वामी वास्तव्याला होते. प्रथमतः स्वामी अक्कलकोटला आल्यानंतर वेशीवर गेले तर एका मुस्लिम व्यक्तीने स्वामींची चेष्टा केली. स्वामींची चेष्टा केल्यानंतर रिकामा हुक्का पाजला स्वामींनी. अग्निधूर काढल्यानंतर स्वामींना माफी मागून दिलेला हा शर्ट आहे ह्या वाड्यामध्ये तुम्हाला पाहायला मिळते.
ओके.
स्वामींचं साडेसात फूट हाईट होती.
अच्छा.
त्यांचे हात गुडघ्याच्या खाली, ते अजान भाऊ म्हणतात त्यांना. पूर्वी क्लिअर येते का?
हो.
हां. हे चोळापांचा वाडा आहे. या चोळापांच्या वाड्यामध्ये एकवीस वर्ष स्वामी वास्तव्याला होते. एक मिनिट. एकवीस वर्ष या चोळापांच्या वाड्यामध्ये वास्तव्याला होते. प्रथमतः अक्कलकोटला आल्यानंतर त्यांनी वेशीवर गेले. एक गावामध्ये वेस राहते. ओय बाबा. प्रथमतः अक्कलकोटमध्ये आल्यानंतर वेशीवर गेले. वेशीवर गेल्यानंतर एका मुस्लिम व्यक्तीने स्वामींची चेष्टा केली. स्वामींची चेष्टा केल्यानंतर स्वामींनी रिकामा हुक्का पाजला. त्याच्यातून अग्नी धूर वगैरे काढून दिलं. ते तुम्हाला ते पितळाचा हुक्का इथं पाहायला मिळतो. आणि पूर्वी मेळातून प्रवास करायचे स्वामी. त्यावेळेला <clears throat> रक्तचंदनाच्या पादुका या वाड्यामध्ये तुम्हाला पाहायला मिळतील. ही विहीर आहे, ऐंशी फूट खोल विहीर आहे. या विहिरीला एक थेंब पाणी नव्हतं. स्वामींनी लघुशंका युरिन केल्यानंतर आज तागात पाणी टिकून आहे. एवढ्या अक्कलकोटमध्ये पाणी टंचाईमध्ये एक थेंबही पाणी कमी झालं नाही. हे एवढं महत्व आहे. ह्या विहिरीचं नाव आहे कुशावर तीर्थ. जसं नाशिकला आहे तसं कुशावर तीर्थ ह्या ह्या विहिरीचं महत्व सांगितलं तुम्हाला.
कुशावर्त. हं. अच्छा.
नंतर प्रथम वेशीवर आल्यानंतर एका मुस्लिम व्यक्तीने चेष्टा केल्यानंतर तुम्हाला ते म्हणलं ते शर्ट इथं काचेमध्ये तुम्हाला ते बघायला मिळेल. त्याच्यामध्ये उर्दू लँग्वेज आहे, सगळं सगळं उर्दू लँग्वेज आहे. आणि त्या काळातले पादुका इथं तुम्हाला पाहायला मिळतील, आत आहेत.
अच्छा.
आणि सकाळ तुम्ही आल्यानंतर स्वामींचं हे समाधी, मूळ समाधी इथं खाली स्वामी आहेत, वर तुम्ही घेता. आणि स्वामींनी पाहुणे म्हणून खंडोबाला आणि मासा यांना वरचंच स्थान दिलंय पाहुणे म्हणून. जसं पाहुणे आल्यानंतर आपण मग त्यांचा आदर करतो, तसं त्यांना वर बसले, खाली स्वामी आहेत.
अच्छा.
ते तुम्हाला सकाळी सत्रामध्ये तुम्हाला आत गाभाऱ्यात सोहळ्यामध्ये, पुरुष असेल सोहळ्यामध्ये ते तुम्हाला दर्शन घ्यायला मिळतं फक्त सकाळी.
अच्छा.
नंतर मग ते बाहेरूनच दर्शन आहे. आणि वटवृक्ष जे आहे तिथं पण ते बसत होते ध्यानस्थ. आणि इथं राजेराय मठ आहे, तिथं पादुका आहे, गुरुमंदिर आहे.
हं.
गुरुमंदिर म्हणजे बाळाप्पा मठ, गुरु शिष्याचं नातं, ते तिथं तुम्हाला बघायला लागेल.
हं.
आणि तिथं आपले शेख नुरुद्दीन दर्गा, ते पण बघण्यासारखे. स्वामी तिथं जात होते, मित्र होते ते स्वामी शेख नुरुद्दीन बाबा.
ओके.
खूप महत्त्व आहे तिथलं पण, खूप महत्त्वाचं म्हणजे भरपूर एकवीस वर्ष इथं राहिलेले आहेत स्वामी. या वाड्यामध्ये एकवीस वर्ष वास्तव्य होतं, हे बाहेरच्यांना माहीत नाही. हे एकवीस वर्ष इथं वास्तव केले, खूप काही चमत्कार केले. पूर्वी मोटर गाडी हे आपले कोड्या कंपनी भारतात प्रथमतः आली, स्वामींचे चोरून फोटो काढले, स्वामी आले, सगळे माकडाचे फोटो आले. मग दुसऱ्या गुरुवारी स्वामींनी आज्ञा केल्यानंतर काढ फोटो म्हणल्यानंतर चार ओरिजिनल फोटो या वाड्यामध्ये तुम्हाला पाहायला मिळतील, रिअल फोटो कोड्या कंपनी.
ओ.
हे असे भरपूर चमत्कार स्वामींनी केलेले आहे. आणि जे जे कोणी इथं आलेलं आहे ते पुन्हा पुन्हा येत राहणार. अशा पद्धतीचे चमत्कार या वाड्यामध्ये भरपूर काही केलेले आहे.
ओके.
धन्यवाद.
Thank you. तुमचं नाव सांगा ना.
राहुल शिंदे. एक मिनिट. मी राहुल शिंदे, मी पंचायत समिती अक्कलकोट येथे लिपिक या पदावर कार्यरत आहे. आ, ह्या सेवेमध्ये मी सोळा ते सतरा वर्ष माझं चालू आहे अखंड सेवा. माझी सेवा ही नुसतं अक्कलकोट मर्यादित न महाराष्ट्रामध्ये कुठेही जरी दर्शनला गेले, आम्ही ते भक्तांची आम्ही सेवा करतो. ते मंडळ भक आपले मंदिर समितीचे त्यांनी आम्हाला सहकार्य, तर आम्ही त्यांना सहकार्य करतो. महाराष्ट्रात कुठेही गेलं तर एखादा कॉल केलं, आपण त्यांना सेवा देतो, मनापासून सेवा देतो. नुसतं सेवा म्हणून नाही, राहण्याचं महाप्रसाद सगळं सर्व काही.
ओके.
कुठेही जा महाराष्ट्रात, कर्नाटक, गाणगापूर वगैरे सगळीकडं.
तुम्हाला कॉन्टॅक्ट करायचं असेल तर?
कॉन्टॅक्ट माझा नंबर आहे nine eight double two six four six seven eight zero.
Okay okay. So हा नंबर आता सबस्क्रायबर्सना पण मिळेल, ज्यांना गरज असेल ते नक्की करतील.
धन्यवाद. ओ धन्यवाद. हो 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 हो
Thank you so much. तर हे आहे कुशावर्त तीर्थ आणि हे आहे चोळप्पा यांचं घर.
हो. वाडा
खूप सुंदर असा हा वाडा आहे.
स्वामींनी केलेलं झाड आहे, उमराचं झाड, त्या काळातलं स्वामींनी लावलेलं झाड.
अच्छा. ओके.
जसं आहे वाडा तसंच आहे, ह्याच्यात काही बदल नाही आहे.
ओके, तर बघूया आता चोळप्पा महाराजांच्या घरामध्ये घर कसं आहे ते.
या एक मिनिट दादा, चला पटापटा चला, एक नंतर करा, एक दोन मिनिट या तुम्ही शूट करू. चला बाय, मी जे सांगितलंय ते सगळं शूट करून घ्या.
हो हो,
चला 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 चला, लांबून दर्शन घ्या. चला हा ना, चला.
छान माहिती सांगितली त्यांनी.
हे पण एक दोन मिनिट शांत.
हो हो, ते सांगतात.
हे पहा, हे मुस्लिम व्यक्तींनी स्वामींची चेष्टा केल्यानंतर हा पांघरलेला हे शर्ट आहे. ते हे सगळं उर्दू लँग्वेज आहे त्याच्यामध्ये पाहिल्यानंतर.
हो, वाव,
एवढं मोठं शरीर स्वामींचं, साडेसात फूट हाईट, मेणातून रक्तचंदनाच्या ह्या पादुका त्या काळातले पूर्वीचे.
अच्छा.
हे कोड्या कंपनी भारतात आल्यानंतर प्रथमतः स्वामींचे चोरून फोटो काढले ना, ते फोटो निघाले नाहीत.
हम्म.
जेव्हा काढ स्वामींनी आज्ञा केलं तर त्यावेळेचे ओरिजिनल हे बघा, हे राजवाड्यातलं अक्कलकोटच्या हे वटवृक्ष झाड,
हे कोडॅक कंपनीने काढलेले फोटो.
ह्या कोड्या कंपनीने काढलेले रिअल फोटो चार.
वाव,
आणि वीरभद्र, हो हा वीरभद्रचं रूप दाख हे केलं होतं ना त्या काळात, ते कुऱ्हाड कोयता हे सगळे ते त्यांचे साहित्य ते
स्वामींची केवढी तेजस्वी होते. हां, मोदी महाराजांचं.
मोदी या आडनावाच्या वाड्यामध्ये चो चोपाळ्यावर बसून त्यांनी रूप दाखवलं.
ओके, जो जो शेजारीचा आहे वाडा.
हे शेजारीच आपण थांबलो होतो ना इथं साईडला, ते मोदींचं वाडा, त्या वाड्यामध्ये त्यांनी खरं रूप दाखवलं.
हम्म हम्म हम्म, बरोबर,
त्यावेळेपासून हे महत्व प्राप्त झालं.
प्राप्त झालं.
भरपूर चमत्कार केले स्वामींनी अक्कलकोटला. जे कोणी स्वामी भक्त येईल तो आशीर्वाद घेतल्यानंतर तो पुन्हा पुन्हा येईल, अशा पद्धतीने प्रचिती आजपर्यंत आलेलं आहे. आम्हाला तर आलेलं आहे, तुम्हाला कळणार पण नाही. स्वामीची एवढी महिमा आघात आहे, मी कल्पना सुद्धा. अमेरिकेपासून पार बाहेर बाहेरपर्यंत खूप ऑस्ट्रेलिया आहे, ते सगळे आपले मित्र वगैरे येऊन दर्शन घेऊन जातात. असंच योगा एक स्वामी बुद्धी गेलतात आणि त्यांचं योगाक भेट होते. आम्ही काय ठरवून येत नाही, त्यांनी काय फोन करत नाही, त्याने अचानकच असं भेट घालतात.
बरोबर.
धन्यवाद.
Thank you.
स्वामींचं इतकं सुंदर दर्शन, त्यांच्या समाधीचं, त्यांच्या पादुकांचं, मला
घ्या दर्शन, डोळे घाला तुम्हाला. हो माता टेकवा, माता मी सांगतो ना.
बाबा मस्त का सोहळं?
वाटलंच नव्हतं अक्कलकोटला आल्यानंतर असं छान दर्शन मला घेता येईल.
सोहळ्यात तुम्ही दोघं सांगा.
स्वामी समर्थ पूर्ण भारत भ्रमण करून अक्कलकोटे आले. चोळप्पांच्या घरी एकवीस वर्ष वास्तव्य केला. त्याप्रमाणे समाधीचे मंदिर बांधून घेतलं. इथंच समाधी झाले ते. बाकीच्याने विचारलं, इथं का राहता तुम्ही? तसं नाही, माझ्या शिष्यांच्या घरी म्हणून चोळप्पा आहे. हे आमचे पूर्वज पाचवी पिढी चालू आहे,
अच्छा,
ही परंपरा चालणार.
बापरे, खूपच सोनं. नमस्कार करायला पाहिजे.
स्वामी महाराजांनी म्हणलं होतं, चोळप्पा तुझे असा आशीर्वाद दिले, हे पाचवी पिढी चालू आहे, अजून दोन पिढ्यांना चांगलं हे असं बोलून गेलेले आहेत त्या काळी.
यश.
हे भविष्य फु फुल होणार पुढे.
फ्युचर हा फुलफिल
महाराजांनी काय बोलले की शताब्दी झाल्यावर गाव वाढणार, त्याप्रमाणे वाढतच चाललंय.
हो,
चाललेलं आहे.
छोटं गाव होतं.
नाही आणि सात पिढ्या महाराज म्हणाले, पण तुम्ही सात पिढ्या महाराजांचं इतकं करताय की त्यामुळं तुमच्या पिढ्यानुपिढ्या सगळ्या हे होणारच
हो, अखंड.
तसं नाही, स्वामी महाराज काय म्हणले, आम्ही इथून निघालो चोळप्पा महाराज, काय तुला काय अपेक्षा आहे मागायचं माग म्हणले, माझी काही अपेक्षा नाही, माझ्या घरामध्ये तुमची समाधी पाहिजे म्हणले त्यांनी.
आहेत. हं.
आज्ञा धरल्यानंतर समाधी घेतली
अच्छा.
मी निघालो म्हणले त्यांनी.
आणि इथे इथे खंडोबा वगैरे त्यांनी स्थापन केलेलं आहे. आता तुम्ही आत गेल्यानंतर ना ते तुम्हाला तिथं वर स्थान आपल्याला एक होत आहे.
हो.
खूप म्हणजे खूप भवित आहे ते.
नाही राहणार.
तर जवळपास स्वामींनीच पाठवल्याप्रमाणे राहुल शिंदे यांनी आपल्याला अक्कलकोटची सगळी माहिती सांगितली आणि दर्शन घेण्यासाठी म्हणून कसं जायला पाहिजे, कुठली कुठली मुख्य ठिकाणं जिथं आम्ही दर्शन घेतलंच पाहिजे, अन्नछत्राची वगैरे काय प्रोसेस आहे हे सगळं पण सांगितलं.
आता आम्ही निघालेलो आहे अ, आपल्या मूळ मंदिरामध्ये आणि त्याच्यानंतर आम्ही घेणार आहोत इकडे प्रसाद. इकडे भरपूर दुकान आहेत आणि तुम्हाला पाहिजे तो प्रसाद पण तुम्ही घेऊ शकता. अ, तुम्हाला मूर्ती पण वेगवेगळ्या बघायला अ, घे खरेदी करण्यासाठी तुम्हाला इकडे मिळू शकताय. ओके, इकडे अ, गाभाऱ्यामध्ये अ, मंदिर परिसरामध्ये मी इकडे करू शकत नाही असं इथं लिहिलेलं आहे. त्याच्यामुळे मला आता इथून व्हिडिओ कॉल व्हिडिओ बंद करावा लागतोय. पण अ, तुम्ही यूट्यूब मी आलेली आहे स्वामींच्या अ, मंदिर परिसरामध्ये आणि याच्यानंतर इथून पुढे मला व्हिडिओ अलाउड नाही आहे, त्याच्यामुळे व्हिडिओ तर मी काही करू शकणार नाही, पण किमान मंदिराचा परिसर कसा आहे ते मी तुम्हाला नक्की दाखवू शकते. इथून आहे एंट्री आतमध्ये आणि इथं लिहिलेलं आहे आपल्याला फोन आणि फोटो अलाउड नाही आहे. आणि असा आहे सगळा प्रिमायसेस.
तर मी घेते आता दर्शन आणि आपण भेटूया पुढच्या व्लॉगमध्ये.
चला गडकरी, बाळ गडकरी, मोबाईल पण ठेव. चला पुढे.
अक्कलकोटमध्ये जर येणार असाल तर अन्नछत्रासाठी व्यवस्थित वेळ काढून या, कारण इथं बऱ्यापैकी वेळ लागतो. आम्ही आरती झाल्या झाल्या लगेचच अन्नछत्रासाठी आलो होतो प्रसाद घेण्यासाठी, पण जवळपास आता पाऊण एक तास झाला, पण इकडे काही सुरू झालेलं नाही आहे का मला माहिती नाही. पण भरपूर अशी रांग आहे इकडे आणि आम्ही सगळेच खूप वाट बघतोय, पण आमचं दर्शन खूप छान झालं. शिवाय मी स्वामींची एक छानशी मूर्ती पण खरेदी केली, तर त्याची पण मी पूजा करेन आणि माझी मूर्ती पण मी तुम्हाला नक्की या व्हिडिओमध्येच दाखवेन.
मला इतकं भारी वाटत होतं माहिती आहे, म्हणजे असं गाणगापूरला, अक्कलकोटला सगळीकडंच आम्हाला मदत करणारी खूप माणसं भेटली, ज जे अचानकच येऊन आम्हाला खूप मदत करत होते. आणि लोकं जे सांगतात ना की तुम्ही जेव्हा दत्तगुरूंच्या वगैरे किंवा काही मंदिराच्या ठिकाणी खूप मनापासून जाता तेव्हा तुम्हाला सगळीकडून मदत पण मिळते, तर त्याचे अक्षरशः अनुभव आम्ही वेळोवेळी घेतले. बरं, इकडे तुम्हाला जर का वाढायचं वगैरे असेल, तशी सेवा द्यायची असेल तर तुम्हाला प्रसादाच्या आधी त्यांना सांगावं लागतं आणि सांगितलं तर ते तुम्हाला लगेच अलाउड करतात. तर तुम्ही तशीही सेवा इथे देऊ शकता.
तर अशा पद्धतीने आम्ही घेतलेला आहे महाप्रसाद आणि त्याच्यानंतर आम्ही बाहेर वाट बघत छान थांबलेलो आहोत. आता निघणार आहोत परतीच्या प्रवासाला. हा सगळा व्लॉग मी एकत्र शूट करून तुम्हाला दाखवेन. पण अक्कलकोटला आल्यानंतर अशी कुठली ठिकाणं आहेत जिथं नक्की व्हिजिट केलं पाहिजे असं तुम्हाला वाटतं, मला नक्की सांगा, म्हणजे पुढच्या वेळेला मी त्याही ठिकाणांवरती जाईल.
दर्शन घेऊन झालं होतं, प्रसाद घेऊन झाला होता, तरीसुद्धा स्वामींच्या अक्कलकोटातून पाऊल मात्र काही बाहेर निघत नव्हतं. आम्ही खूप वेळ रेंगाळलो इकडे तिकडे, पण काय शेवटी घर पण बोलवत असतंच आपल्याला आणि काही झालं तरी घरी जायचंच असतं.
गेली कित्येक वर्ष मी स्वामींची मनापासून प्रार्थना करत असते, मी मठांमध्ये जात असते, पण आत्तापर्यंत कधीही मी अक्कलकोटला आलेले नव्हते. अक्कलकोटचं दर्शन मी घेतलं पाहिजे असं बऱ्याच लोकांनी मला सजेस्ट केलं होतं आणि ते का हे मला इथं आल्यानंतर कळलं.
स्वामींच्या पोथीमध्ये कधीतरी वाचलेले सगळे रेफ रेफरन्स म्हणजे चोळप्पा महाराज असतील, बाळप्पा महाराज असतील किंवा मग वेगवेगळ्या जागा जसं की वटवृक्ष वगैरे, तर त्या गोष्टींचं महत्त्व काय आहे आणि तिथं इथले लोक किंवा बाहेरून आलेले लोकंसुद्धा या सगळ्या गोष्टींना किती भक्तिभावाने मानतात हे मला अक्कलकोटला आल्यानंतर लक्षात आलं.